अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस. कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू दे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज भेटतात का? होय, भेटतात. अगदी जसे आपण एकमेकांना भेटतो तसे भेटतात व अगदीच गरज असल्यास बोलतात सुद्धा. पण प्रश्न असा उरतो, महाराज मलाच का बरे भेटत नाहीत? याकरिता प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. आपली सर्वार्धने परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज व पर्यायाने गुरु माऊलींवर निष्ठा आहे का? आपल्या हातून श्री स्वामींची वैयक्तिक सेवा किती होते? आपल्या सेवेत नियमितपणा आहे का? श्री स्वामींचे विश्वव्यापी सामुदायिक सेवेत आपला सहभाग किती? आपण दुसऱ्यावर टीका करण्यात किती वेळ घालवतो? आपली श्रद्धा शुद्ध, सात्विक व निखळ आहे का? या सर्व बाबींचा विचार आपण केल्यास महाराज आपल्याला भेटतील की नाही हे आपल्याला समजू लागेल. माऊली म्हणतात, नामाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. नामात किती शक्ती आहे याचा अनुभव नाम घेऊनच पहा. ज्याला नामाचे प्रेम आले त्याने भगवंतालाच आपलेसे केले यात शंका नाही. तुमची कळकळीची हाक ऐकून तो तुमच्यापाशी आनंदाने धावत येईल. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तरी श्री स्वामी समर्थ, दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकट आले तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस, मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे स्वामी राया. अशी तुम्ही स्वामी माऊलींकडे प्रार्थना केली पाहिजे. ओळख तो आवाज, ओळख ती खूण, आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो त्रिलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळूवार येईल आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काय अडचण आहे आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका.
स्वामींना माझा हात पकडा असे कधीच सांगण्याची वेळ येत नाही. जर आपली त्यांच्या चरणाशी संपूर्ण भर भरणागती असेल, म्हणजेच जे जे घडते ते ते स्वामींची इच्छा आहे असे समजून चांगल्या वाईटाबद्दल काहीच वाटेनासे होते, त्या वेळेपासून तुमची जबाबदारी संपूर्णपणे स्वामींनी स्वीकारलेली असते. देव कोणाचे कधी वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्याला मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत देखील नाहीत. माऊली म्हणतात, सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहते. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे श्री स्वामी समर्थ उभे होते. जो जीवनभर नियमित भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो व भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे ज्यांचे दैवत आहेत, त्यांच्या अंतकाळी भगवान परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराजच परलोकी जाण्याचे मार्गदर्शनासाठी येतात. हे अनुभव सत्य आहे. स्वामी भक्तांनो, रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एकमुखी भेटणं. माऊली म्हणतात, काळजी घ्या म्हणण्यापेक्षा काळजी नको करोस, मी आहे ना असं बोलणारी व्यक्ती भेटायला नशीब लागतं. चुकीची संगत त्या कोळशासारखी आहे, जो गरम असला तर हात भाजवतो आणि थंड असला तर हात काळा करतो. दुसऱ्याचे घर जळाले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते, ते बुडाले तेव्हा तो रडू लागला. लोका संगे परब्रह्मज्ञान आपण कोरडे पापशन असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्यांच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्यांबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंतांचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही. तर स्वामी भक्तांनो, सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नाही तेव्हा कोणत्या रूपात स्वामी मदत करून जातील हे तुम्हाला देखील कधीच समजणार नाही. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे असते तर उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. स्वामी सांगतात, मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात.
एखाद्याची आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो. पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तुम्ही विसरू नका. ज्या ज्या ठिकाणी मन माझे जाये त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. स्वामी भक्तांनो, सकाळ तर रोजच होते, परंतु शुभ सकाळ काय असते? माऊली म्हणतात, ज्या दिवशी आपण आपल्या मनातले वाईट विचार समाप्त करतो आणि चांगल्या विचारांनी आपल्या अंतरात्म्याला शुद्ध करून दिवसाची सुरुवात करतो, तीच शुभ सकाळ असते. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची अजिबात तुम्ही काळजी करू नका. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ कधी खराब करू नका. सेवेकरी शब्दाचा अर्थ बघा. से म्हणजे सेवा करणे हा ज्याचा धर्म आहे असा तो. वे म्हणजे वेळ देण्याची तयारी आहे असा तो. क म्हणजे कष्ट करायला सदैव तयारी आहे असा तो. री म्हणजे रिकाम्या गोष्टी जो करत नाही व डोक्यात ठेवत नाही असा तो. जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर असतं. साठवली जाते ती संपत्ती आणि जपली जातात ती माणसं. ज्यावेळी तू जाशील अशा काळोख्यात, ज्या ठिकाणी तुझी सावलीही सोडेल पाठ, त्यावेळेस तू घाबरू नको, स्वामीच पकडतील त्या ठिकाणी तुझा हात. हे तू लक्षात ठेवायचं. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारे हे स्वामीच असतात. तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते, पण नुसते वाटण्याने काही तो येत नाही. त्यासाठी डॉक्टरचे औषध घ्यावेच लागते. जसे ज्याला भगवंतांचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हेच एक औषध घ्यावे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या तुम्ही लोकांकडे लक्ष देऊ नका. माऊली म्हणतात, तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल.
स्वामी सांगतात, जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत असतो, म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. फक्त तुला सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठवलेले आहे. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. सुखाची अपेक्षा असेल तर दुःख ही भोगावेच लागेल. प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावेच लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब कधीच लावता येत नाही जगात. जीवनात यश हवे असेल तर संकटांना हे तुम्हाला सामोरे जावेच लागेल. देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नीती योग्य असेल तर नशीब बलवत्तर असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच तुम्ही तुमच्या जीवनातील मिळवलेली अमूल्य पुंजी आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होत नाही. ही नैतिकता आहे. माणुसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसाची मनस्थिती बघतो, परिस्थिती बघतो नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्र बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्ही तुमच्या पापाचे दरवाजे खुले करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर स्मशानात जळते, पण जर तुमच्या नातेसंबंधातच काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ते मिळवणे ही सफल माणसाची निशाणी आहे, तर आहे त्यात समाधान मानणे सुखी माणसांची निशाणी आहे. ईश्वर जे देतो तो ता चांगलेच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात तेच चरण माणसाच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्माला भिवून प्रत्येक वळणाच्या जीवनाचा घाट चढत राहा, मग तो सुखाचा असो वा दुःखाचा असो. स्वामी माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते, तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे हे आवश्यक असते. स्वामी भक्तांनो, सुखातही सद्गुरूंची आठवण व्हायला पाहिजे, दुःखात तर त्यांची आठवण तोच असते. अशी आठवण जर होऊ लागली तर मग आणखीन एक पटते की आपली सगळे सुखे आणि दुःखे त्यांनी स्वीकारलेली आहेत. एकदा त्यांनी स्वीकारले असे म्हटले की मग आपली चिंतारहित होते. करून बघा हा प्रयोग, आपण एकदम शांत होतो, डोक्याला काही ताप उरत नाही. मग फक्त आला दिवस वाट्याला आलेले कर्तव्य सांभाळून व त्यांचे स्मरण ठेवून आनंदाने घालवायचा. स्वामी म्हणतात, मंदिरावरील कळस कधीच गर्व करीत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असते त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवर आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नामस्मरण करतात. आयुष्यात एखाद्याला रडून कितीही तुम्ही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तरी साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावण्याची गरज पडणार नाही. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोड्या बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारे चाकं असतात. त्यांना आवरण घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्यांचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता त्यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होतं. विज्ञाने विज्ञानाने हजारो मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्यांच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसाच्या मनातील काळे डाग आणि काळे विचार यांच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकला नाही. आपली दृष्टी कितीतरी मैलावरच्या वस्तू बघू शकते, पण जे आपल्यासोबत आयुष्यभर आहे त्या डोकावून सुद्धा बघू शकत नाही. एक लक्षात ठेवा, आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच नावं ठेवायची नाहीत. कारण भाकरी आज शिळी आहे, पण तिनं काल आपलं पोट भरवलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे, पण तिने काल आपल्याला पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच आपल्याला कळते. माऊली म्हणतात, महाभारतात जरी बाण जरी अर्जुनाचा असला तरी त्या बाणांना दिशा ही कृष्णांचीच होती. महाभारत जर आजही घडतंय आणि तेही पूर्ण जगात, पण अर्जुन आणि कृष्ण नसलेल्या या नव्या महाभारतात दोन्ही बाजूंनी एकमेकांशी युद्ध को कौरवच करत आहेत. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.